AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा वेग वाढल्याने आज धरण 50% भरलं आहे. निळवंडे धरणात पाणीसाठा जलद वाढण्यास मदत होती आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा 43% पोहोचला. पाऊस असाच सुरू राहिला तर ही दोनही धरणं जुलै अखेर पूर्ण क्षमतेने भरतील असा विश्वास आदिवासी नागरिकांमधून व्यक्त होतोय. मुळा नदीवरील अंबित 191 दलघ फूट सर्वप्रथम व तदनंतर पिंपळगाव खांड प्रकल्प 600 दलघ फूट, कोथळे 183 दलघ फूट, शिरपुंजे 155 दगलफूट असलेलं धरण ओव्हरफ्लो झालं. तर कृष्णावंती नदीवरील वाकी जलाशय 102 दगलफूट व प्रवरा नदीला मिळणाऱ्या टिटवी शिवारातील 303 दगलफूट क्षमतेचे टिटवी लघुबंधारा पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाल्यानं ओसंडून वाहत आहे. हे पाणी पुढे प्रवरेवरील निळवंडे धरणात येत असून या धरणात नवीन पाणीसाठा झपाट्याने वाढतोय. गुरुवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 5421 दलघ फूटवर झाला. गुरुवारी सकाळी 6 वाजता संपलेल्या 24 तासात भंडारदऱ्याच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस मिलीमीटरमध्ये असा होता. कंसात या पावसाळ्यात झालेला एकूण पाऊस आहे. घाटावर 89, रतनवाडी 101, भंडारदरा 75, पांजरे 78. सुमारे एक आठवड्यापासून घाटघर, रतनवाडी, सामरत, पांजरे या भंडारदऱ्याच्या पाणलोट क्षेत्रातून मुसळधार पाऊस कोसळत असून शेतकऱ्यांचं भात आवणीस लवकरच वेग येणार आहे. धरण पाणीसाठ्यामध्ये झपाट्याने वाढ असल्याने शाखा अभियंता प्रवीण भांगरे, वसंत भालेराव लक्ष ठेवून आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.